तुमच्याकडे जर एक वाटी हिरवे मूग आणि थोडासा पालक असेल तर हा पौष्टिक नाष्टा तुम्ही सहजपणे बनवू शकता. बनवायला अतिशय सोपा आहे, स्वादिष्ट आहे, शिवाय अगदी कमी मेहनतीत हा नाष्टा तयार होतो. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं आणि त्यामध्ये आपण हिरवे मूग जे आहेत ते घालून त्याला वाटून घेणार आहोत. हे हिरवे मूग एक वाटी हिरवे मूग आहेत. मेजरिंग कपने अर्धा कप हे मूग आहेत. यामध्ये चार पाच पाकळ्या लसूण घातलेला आहे आणि एक हिरवी मिरची घातलेली आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे ह्याला आपल्याला पाणी न घालता जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. एका बाउलमध्ये आपण हे काढून घेतलेलं आहे. यानंतर ह्यामध्ये पालक आपण घालणार आहोत. तर पालक मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. दहा ते बारा पानं पालकची घेतलेली आहेत आणि त्याला बारीक बारीक असं चिरून घेतलेलं आहे. यानंतर ह्यामध्ये आपण गाजर घातलेलं आहे एक वाटी. आता गाजर किंवा दुसऱ्या भाज्या घालणं हे ऑप्शनल आहे, असतील तर घाला, नसतील तर नाही घातलं तरी पण चालेल. एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे. यानंतर काही मसाले घालूया. तर इथे घेतलेला आहे धणा पावडर एक चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा. यानंतर आपण घालणार आहोत हिंग. चिमूटभर इथे हिंग घातलेला आहे. यानंतर ह्यामध्ये आपण थोडीशी हळद घालूया आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हिरव्या मुगाऐवजी तुम्ही मुगाची डाळ वापरली तरीसुद्धा हा नाष्टा तयार करून घेऊ शकता. इथे मी हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर यामध्ये अर्धा कप आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि थोडंसं घट्टसर आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर आता हे थोडं थोडं पाणी घालून मी हे पीठ तयार करून घेते. इथे थोडं थोडं पाणी घालून मी हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पीठ जे आहे ते खूप घट्ट नाही आहे किंवा खूप सैलही नाही आहे. लुसलुशीत पीठ आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. आता इथे पॅनमध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि आता हे बॅटर जे आहे ते एकदा चांगलं ढवळवून घ्यायचं आणि ह्यातला अर्धा पोर्शन आपण काढून घेऊया. हे दोन भागामध्ये आपण विभागून घेऊ आणि ह्याला व्यवस्थित पसरवून घेऊया. अगदी झटपट आणि सहजपणे बनणारा नाष्टा आहे, शिवाय पौष्टिक आहे. यामध्ये आपण दही, इनो, सोडा काहीही वापरलेलं नाहीये. अगदी व्यवस्थित हा नाष्टा तयार होतो. झाकण ठेवू आणि मध्यम आचेवर ह्याला मस्त असं शिजवून घेऊ. दोन ते तीन मिनिटांनंतर किंवा खालची बाजू चांगली कुरकुरीत होईपर्यंत आपण ह्याला शिजवून घ्यायचं आणि त्यानंतर ह्याला उलट करायचं आहे या पद्धतीने. आता दुसरी बाजू पण आपण चांगली अशी क्रिस्पी तयार करून घेऊ. दोन्ही साईडने मस्त असं कुरकुरीत तयार करून घ्यायचं की आपला नाष्टा जो आहे तो पटकन असा तयार होणार आहे. चला तर मग बघा, दोन्ही साईडने मस्त असं कुरकुरीत तयार करून घेतलेला आहे. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ आणि उरलेला पिठाचा नाष्टा पण आपण तयार करून घेणार आहोत.
बघा किती सुंदर नाष्टा तयार झालेला आहे, पौष्टिक आहे आणि पटकन बनणारा आहे. इथे मी तुम्हाला हा नाष्टा जो आहे तो कट करून दाखवते. तसाच स्वादिष्ट देखील आहे. वरून कुरकुरीत आणि आतून थोडा सॉफ्ट असा हा मस्त नाष्टा तयार होतो. मुलांना टिफिनला देऊ शकता, पोटभरीचा नाष्टा आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.